का शिवाजी महाराज ज्या टायमाला दुर्गाडी किल्ले किल्ल्याकडे यायचे तेव्हा आमच्या गावच्या गाडीतनं जायचे. ब्रिटिश लोक आले त्या टायमाला एकोणीसशे सोळा साली हा गाव आम्ही तोडला त्यांनी, ब्रिटिशांनी. का तीन वर्षांनी असे की नवसाला घरोघर मेंढे बकरे कापायला लागले.
अरे बारीक पोरा नको जरा. हो हो बाबू बाबा बाबा.
सोन्याचा हार मागतात सोन्याचा. नांदन माझ्या
गावदेवी आहे, वेताल देव आहे. सर्वात पहिले इथं आल्याच्या नंतर आपल्याला नवरत्न बघायला भेटतात. हे बघा
सतराशे चौसष्ट मध्ये सर हेनरी ब्रेटले म्हणून गव्हर्नर होता त्या बॉम्बे इलाक्याचा. त्या टायमाला एकोणीसशे सोळा साली हा गाव आम्ही तोडला त्यांनी, ब्रिटिशांनी. काय केलं त्यांनी, अर्धा गाव उठवला आणि तो नव्या पाड्याकडे होतो.
आणि त्याला फुलाने झुंबर आणि त्याला पूर्ण फुलांनी सजवलेलं आहे. आतमधला डेकोरेशन आहे, झुंबर वगैरे बघा किती भारी लावलेला आहे. मला आतमध्ये आलं आणि आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला फुलांचा डेकोरेशन बघायला. ही पालखी होती आणि आईला याच्यात सजवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता जो कोंबड्याचा मान असतो.
येड्या बघून जे आज मम्मीला गजरे आणल्या मिनी.
हो बघा कोण असेल निसेल होणारी होणारी <laughs> हे बघ.
चुप रे चुप चुप. होणारी बिणारी कोण नको मला, दोन वर्ष बाकी आहे.
मॅकदादांनी सांगितलंय, सध्याची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवसांनी भेटतोय आपण, खूप दिवसाची गॅप पडलेली आहे ब्लॉगची आणि आपले काही लग्नाचे व्हिडिओज आहेत, हल्दीचे व्हिडिओ आहेत आणि एकविरेला वगैरे गेलेलो होतो ते सुद्धा व्लॉग्स आहेत. ते या व्लॉगच्या नंतर बघायला भेटते, कारण की मी होतो लग्नात बिझी आणि लग्नात बिझी असल्यामुळे मला व्लॉग टाकता आले नाही, कारण की रील्स वगैरे पण बनवत होतो. आणि आज आलो आहे ठाकुर्लीमध्ये. तुम्हाला तर इंट्रो बघून आणि थंबनेल बघून समजलेलं असेल की ठाकुर्लीमध्ये कुठे आलो. आता आपण आलो चोळे गावामध्ये. तुम्ही गाणी तर ऐकलेलं असेल, बाईया ठाकुर्ली गावामध्ये ग बाईया. त्या गावामध्ये म्हणजे गावामध्ये चोळेगाव ठाकुर्ली स्टेशनवर उतरावं लागतं आणि तिथून मग आपण चोळे गावाला यावं लागतं. सो त्याची आज त्या गावात जत्रा आहे. काल पालखी सोहळा होता, मी मिस केला कारण की काल हल्दी एवढे होते तर तिथं जाण्यात पूर्ण वेळ गेला आणि पालखीत येता आला नाही आहे. आणि काल मी लोकांच्या स्टोऱ्या बघितल्या, एवढा जल्लोष होता ना पालखीमध्ये, खूप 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 जल्लोष होता. तर चाललोय जत्रा बघायला आणि जत्रेमध्ये जाणं खास करून देवीचं दर्शन करायला जाणार आहे आणि तिथं कोण कोण मंडळी येणार ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला ब्लॉगची सुरुवात करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला जत्रेत आलो आणि जत्रेत आल्याच्या नंतर पहिला लाइटिंग्स बघायला भेटतात आणि या साईडला क्राऊड खूप झालेला आहे. खूप दिवसांनी आलोय, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर जत्रेला आलो, कारण की उरण आणि पनवेलमध्ये पूर्णपणे जत्रेला होतो. आणि जत्रेत आल्यानंतर सर्वात पहिला आपण मंदिरात जाऊया, हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊया आणि त्याच्यानंतर मग पुढच्या जो मंदिर आहे तिथे दर्शन करण्यासाठी जाऊया. तर तिथं आल्याच्या पहिला आपण इकडे बघूया. बघा या साईडला सर्व स्टॉल्स लागलेत आणि तिथं पाळण्या वगैरे भेटते या साईडला.
तर पहिला आपण जाऊया, दर्शन करूया आपले संकट मोचन म्हणजेच आपले बाल हनुमान जे आपले बजरंग बली आहेत आणि त्यांचं दर्शन केल्याच्या नंतर मग आपण इथून दर्शन केल्याच्या नंतर आपण जाऊया पुढे. तिथे पण मंदिर आहे आणि तिकडे दर्शन केल्याच्या नंतर आपल्याला अजून कोण कोण मंडळी भेटणार ते तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे ब्लॉगमध्ये. आपण जाऊया पहिला मंदिराचं दर्शन करायला, कारण की तिकडं डेकोरेशन एवढा भारी केलं ना, समोर मी तुम्हाला लांबूनच दाखवतो. डेकोरेशन बघा, फुलांचा डेकोरेशन केलं ओरिजिनल, खूप खूप भारी केलं. तर जाऊया आपण जवळून थोडंसं दर्शन घेऊया. त्याला एक दीदी भेटलेली आहे, कशी आहेस, बरी आहेस ना? आणि काल पालखी होती, खूप जोरात झाली ना पालखी. ही जत्रा दरवर्षी असते का? तीन वर्षातून एकदा असते का, म्हणून एवढी जोरात होते. मस्त वाटला. आणि तुमच्या गावात पहिल्यांदा आलोय मी, खूप भारी वाटलं. काल लोकांचे स्टेटस बघितल्यावर. हा का, चालेल चालेल, चला, खूप भारी वाटला. आणि आपण चाललो आता मंदिरामध्ये एंट्री करतोय. बघा या साईडला मंदिर आहे आणि मंदिरामध्ये एंट्री करतोय. सर्वात पहिले इथं आल्याच्या नंतर आपल्याला नवरत्न बघायला भेटतात. हे बघा या साईडला जे आपण लग्नविधी जेव्हा करतो ना त्यावेळी आम्हाला नवरत्न आपले जे मूर्त्या असतात तुम्हाला माहिती असेल, नवरत्न आपले हिंदू आणि सनातन धर्मामध्ये आहेत, तर त्याला किती छानसा डेकोरेशन आपला ओरिजिनल फुलांचा केलेला आहे. हे बघा या साईडला तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि जवळ जाऊ दे इकडं फुलांचा, हे बघा ही फुलं आहेत ना खूप महाग असतात हा का, पण त्याचा डेकोरेशन पूर्ण भारी केलं आहे. खरोखर एक नंबर केलं डेकोरेशन, खूप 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 भारी, म्हणजे खूप भारी केलंय. पाहू शकता हा गाभारा मंदिरातला, म्हणजे मंदिर पुढे आणि मंदिराच्या इंटरेस्टला गाभारा आणि त्याला फुलांनी झुंबर आणि त्याला पूर्ण फुलांनी सजवलेलं आहे. आणि जाऊया चला पहिला दर्शन करून घेऊया आपले संकट मोचन बजरंग बलीचा. पण त्याच्या पहिला आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे. हे बघा गणपती बाप्पा मोरया. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला दत्तांचा अवतार, विष्णू अवतार जे त्यांचं दर्शन आपल्याला बघायला भेटतंय आणि खूप छानसं सजवलेलं आहे. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, खूप खूप सुंदर असं सजवून. आणि आपण आता चाललोय बजरंग बलीचं दर्शन करा. बोला पवन पुत्र हनुमान की जय, अरे बोल बजरंग बली की जय. चला दर्शन करून घेऊया आणि मग थोडस पुढे निघूया. तर तुम्ही सर्वांनी पण दर्शन करून घ्या. वैभव भेटलेला आहे. वैभव काय कवा आलेस तू? तुम्ही धोका दिला म्हणा. तू मला सांगतास ना की काल मला पालखी, तर मी येत बी नाही, मी कुठं जात नाही माहिती आहे काय. पण आता काय तुम्ही गडबड केली थोडक्यासाठी. तर चला आता आपण चाललोय आता मंदिराकडे गावदेवीच्या. आणि मला असं वाटलं वैभव की एंट्री आहे, पण डेकोरेशन केलेलं आहे मंदिर नाही का, जाम जाम भारी केलेलं आहे डेकोरेशन.
आणि एंट्री त्या साईडून आहे का? चालेल, त्या साईडून एंट्री आहे. आणि आतमधला डेकोरेशन आहे, झुंबर वगैरे बघा किती भारी लावलेला आहे. कारण की तीन वर्षांनी या गावात जत्रा असते, बरोबर ना? तीन वर्षांनी जत्रा असते. आणि त्या साईडला कुलदेवाचा खंडोबाचं मंदिर आहे आणि गावदेवीचं या साईडला मंदिर आहे. गर्दी बरीचशी मांडलेली आहे, तर जाऊया. आणि पुढे कुठपर्यंत काय आहे? जत्राच भरलेली आहे. तुम्हाला आवाजावरून समजा असेल का जत्रा भरलेली आहे. चला, मंदिराची एंट्री करताना तुम्हाला एंट्री फुलांनी सजवलेली बघायला भेटते. म्हणजेच आई गावदेवी बघा किती सुंदर असं सजवलेलं आहे. आणि या साईडला किती छानसं फुलांचं डेकोरेशन केलं आहे, जसं आपण आता मगाशी हनुमान मंदिराच्या एंट्रीवर बघितला. तर जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर वातावरण खूप गर्दीचं आहे, पण थंड वाटतंय खूप. तर जाऊया पहिला आपण आतमध्ये बघूया किती सुंदर असं बनवलेलं आहे. आतमध्ये आलं आणि आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला फुलांचा डेकोरेशन बघायला भेटतं. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला ही जी जत्रा असते ती तीन वर्षांनी बघायला भेटतं, जेणेकरून पूर्ण फुलं बघा तुम्हाला हा सजवलेलं पूर्ण गाभारा, म्हणजे वरती आपल्याला काय बघायला नाही भेटत आहे, पण डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. आणि त्या साईडला कूलर वगैरे लावलेलं आहे की जेणेकरून जर गर्दी वगैरे झाली तर थंड वातावरण राहायला. चला, इथे पण देव मांडलेले आहेत, तर आपण त्यांचं दर्शन करूया आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊया मेन आपल्या गावदेवीचं दर्शन करण्यासाठी. चला, कालचा जो मान होता, जत्रेचा उत्सव होता आणि जो तुम्ही जल्लोष बघितला असेल लोकांच्या स्टेटसवरती किंवा कोणाच्या ब्लॉगमध्ये, तर ही पालखी होती आणि आईला याच्यात सजवलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता जो कोंबड्याचा मान असतं, गावदेवी आईची पालखी याच्यात सजवलेली होती. ही पालखी आहे आणि हीच पालखी आपल्या मंदिरामध्ये ठेवली आहे की जे लोक काल आले नसतील त्यांच्यासाठी दर्शनाला. आणि पालखीचं दर्शन तुम्ही सुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण जाऊया दर्शन करायला. मंदिरात आलोय आणि आपल्याला चार मूर्त्या बघायला भेटतात. ते कुठल्या कुठल्या मूर्त्या आहेत ते तुम्हाला सुद्धा सांगणार आहे, पण त्याच्या पहिला तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, खूप सुंदर असं सजवलेलं आहे. ताई, किती दिवस लागले सर्व सजवायला?
दोन दिवसात झाला.
दोन दिवसात. आणि हे बाहेरून बोलवले का आपले गावकरी मंडळीच होती सजवण्यासाठी?
सजवण्यासाठी म्हणजे बाहेरून
बाहेरून बोलवलेला होता का? ठीक आहे. आणि ह्याचं नियोजन वगैरे तयारी किती महिन्या अगोदर चालू होती?
सहा महिने पासून, म्हणजे एक वर्षापासून आमच्या पोरांना वेध लागतात, जत्रा आली जत्रा आली.
जत्रा आली, जत्रा आली.
हा,
खूप छान आहे. आणि इथं ही जी चार मूर्त्या आहेत आपल्याला जे बघायला भेटतात आहे, ते कुठल्या कुठल्या आहेत? गावदेवी, गावदेवी आहे, वेताल देव आहे,
ही आमची गावदेवी आहे, हे आमचा वेताळ देव आहे, ही आमची जानकी मानकी देवी आहे आणि तो गोवळा आहे.
गौळ आहे. ओके, तर आपण ते दोन देव, दोन देव्या आणि दोन देव आहेत.
हे देव आहे, दोन देव्या, दोन देव आणि दोन देव.
ओके, तर अशी छानशी माहिती आहे. आणि बाहेर खंडोबाचं पण मंदिर आहे त्या साईड, त्या साईडला, बाहेर बाहेरच्या साईडला आहे.
हा, खंडोबाचं तिथे आहे बाजूला बाजूला.
ठीक आहे. आणि ही जत्रा किती कुलदेवत आहेत ना, तर किती दिवस असते ही जत्रा?
आमच्या घराचे कुळ कुळाचे कुलदैवत इथे आहे. आमची ही जत्रा दोन दिवसाची असते, पण यावर्षी आमच्या पोरांना मजा करायची म्हणून त्यांनी
तीन दिवसाची ठेवली आहे आणि हे तीन वर्षांनी असतं का?
तीन वर्षांनी एकदा.
ते ही ठरवली कशी जाते का काय तारीख किंवा तिथीप्रमाणे?
आ, बौद्ध पौर्णि बौद्ध पौर्णिमेला ही जत्रा असते.
ओके, बौद्ध पौर्णिमा. तर छानशी माहिती दिली. ताई नाव काय आपलं?
वैशाली पाटील.
वैशाली पाटील आहे, गावकरी मंडळी आहे. तर चला आपण दर्शन करून घेऊया. इथं गावदेवी मातेचं तुम्ही दर्शन करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला वितालेश्वरचा मूर्तीचा बघा आणि बनवलेलं खूप छानसं आहे बघा. आपले जे पंचधातूंनी कोरलेलं असतं काम किती छानसं बनवलेलं आहे. खूप इथं जानकी मानकी आणि त्याच्यानंतर गवळा हे अशी पूर्ण मूर्त्या बनवलेल्या खूप सुंदर असे सजवलेल्या आहेत आणि खूप छान वाटतं बघायला. तर चला तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि त्याच्यानंतर मी करतोय दर्शन.
त्यांना दर्शन पहिला दे.
बरोबर ना आई? खूप छान. चला, कुलदैवत खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचंच कुलदैवत आपले या साईडला पाहू शकता तुम्ही. जेजुरीला जेव्हा जातो आपण आणि त्याच्यानंतर खंडोबाचं दर्शन सुद्धा आपण करून घेऊया. हे बघा या साईडला.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंद
जय मल्हार सदानंदाचा येलकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार.
चला कोण आलाय बघा, पाहू शकता इथे तुम्ही. मम्मी आहे, मम्मी
ऐकर भाऊ, ऐकर ऐकर ऐकर.
हा लावून घ्या, लावून घ्या. आणि सर्वात पहिला <laughs> विक्रांत, ए भाई तुझ्यासाठी आहे इकडे. हे बघ बाबा, याला लावा, याचा लग्न पहिला करा, याचा लग्न होईल असं काहीतरी मंत्र द्या.
माझाच होईल, त्याचा होणार नाही, त्याला कोणी पोर देणार नाही.
हा ओय ये चल, हा शाबाश, आशीर्वाद दो, जल्दी शादी होना चाहिए. इस साल तो दिवाली करो, दो साल से दिवाली दिवाली गंडावर है. ए भाई दोन वर्ष आले दिवाळी दिवाळी वरून गंडवता हो तुम्ही. हा ये वर्षी तरी दिवाळी करा. हा एकटे आली आहेत ना, गेली का येऊन?
तुझं नाही माझ्या माझ्या गाडीला
ठीक आहे, आलो आलो चल भेटायला.
म्हणून मागे गेलो मी.
तुझं का काम आहे हे बायकांची इथं?
येड्या बघून जे आज मम्मीला गजरे आणल्या मिनी.
हो सवय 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 करून येते.
हा आयो मम्मीच्या जवळ तुझा इकडे तिकडे बघता ना म्हणून माहित पडले.
बरोबर, सवय सवय करून येते, सवय करून येते. बघा कोण असेल निसेल होणारी होणारी.
चुप रे चुप चुप, होणारी बिनारी कोण नको मला, दोन वर्ष बाकी आहे.
<laughs> हे बघ दोन दोन वर्ष करून कवा अजून दोन दोन वर्ष दिवा झालं, दोन दिव्याला घालवल्या.
डिसेंबर डिसेंबर
लोकांचा बोनस कसं होत नाही दिवाळी, तसं याचा लगीन नाही हो. <laughs> चला मम्मीने काहीतरी सिलेक्ट करायला घेतलेलं आहे आणि मम्मीची आवडती म्हणजे वेण्या, वेण्या हा वेणी वेणी.
वेळ दुसरा काही नको आम्हाला.
आणि खास करून देवी वगैरे जी असेल तर अजूनच भारी. कैसा आहे वेणी?
शंभरला एक, दीडशेला दोन, खाली पन्नास रुपये दादा.
हा का नाही, आम्हाला स्पेशल डिस्काउंट किती?
आणि सगळे पन्नास कमी केले पन्नास.
नाही नाही, आपला इथेच स्टॉल असतं का अजून बी कुठं असतं? म्हणजे दुकान आहे का कुठं आहे? एकच स्टॉल ना? ठीक आहे ठीक आहे चालेल.
गाऱ्या गोऱ्या उभ्या धाराशी आणि बायको बी भेटले लवली. आयन गाऱ्या गोऱ्या उभ्या धाराशी आणि बायको बी भेटले झोली साऱ्यांची सुखान भरते ग आई माझी गावदेवी माऊली. झोली साऱ्यांची सुखान भरते ग आई माझी गावदेवी माऊली. झोली साऱ्यांची सुखान भरते ग आई माझी गावदेवी माऊली. आई तुम्ही रुसल्या ग बाया तो काग तुम्ही रुसल्या. या, या, या. काय पाहिजे बाया मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
क्या बात है. नम सोनियाचे नांदन माझ्या पाया झाईल्या गार ग, पाया झाईल्या गार माता सोनियाचा हार ग. आई माऊलीचा खाली जायला लागेल. थांबा एक मिनिट. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी तांबल्या ग. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी तांबल्या. बाया तो काग तुम्ही रुसल्या ग, बाया तो काग तुम्ही रुसल्या. ये नीताताई, ये अवनीताई, काय पाहिजे बायांना मान? सोनियाचे नांदन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार माता सोनियाचा हार. सोनियाचे नांदन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार, सोनियाचा हार. सोनियाचे नांदन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार माता सोनियाचा हार. सोनियाचे नांदन माझ्या बाया झाल्या गार. ये आहे. अजून काय पाहिजे बायांना मान? काय क्या बात आहे. अजून एक सेलिब्रिटी लाभल्या विश्वात. आज नुसते सेलिब्रिटीज आहेत. नम मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार, माता फिरायला मोटर कार. मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार, माता फिरायला मोटर कार.
मॅकदादांनी सांगितलंय, सध्याची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, भारत पाकिस्तान काय चाललंय, बरोबर नाही? आपल्या देशावर आपल्याला प्रेम आहे की नाही?
हाय हाय हाय.
हा, मग तो कसा दिसेल मला इथं आता चोलेगावातून? जेव्हा तुमच्या आवाजात तो दम, ती ताकद दिसेल तेव्हा, बरोबर? भारत माता की, भारत माता की, वंदे. दादा, दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानतात, दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानतात, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट.
मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट.
दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानतात, दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानतात. आता माझ्या सोबत काय बोलायचंय तुम्हाला मी पहिला सांगतो. मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, समजलं तुम्हाला? एकदा मला सच बोलून दाखवा बरं. क्या बात है, क्या बात है, सांगायची गरज नाही, हा देश प्रेम आहे आपला, हा कसा आहे, बरोबर? दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानता, दहशतवाद्यानो तुम्ही करू नका मानता, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, मोदी साहेबांनी लावली पाकिस्तानाची वाट, इंडियन आर्मीने लावली पाकिस्तानाची वाट.
अरे बारीक पोरा नको जरा. हो हो बाबू, बाबा बाबा, चादर चोर भाई, टाईट मार मार. चला चला बाबू, चला ताई, चला बाय. राहतो इथं खात राहा रातभर. चला आता, चलो चला आता, चल ताई, चला बाबा. तर चला सुरुवात झालेली आहे. अं, दादा नमस्कार, नाव काय आपलं?
मधुकर पाटील, मधुकर नागो पाटील.
तर चला आता दा- मधुकर पाटील दादा आहेत, ते आपल्याला मंदिराच्या बद्दल माहिती सांगणार. अं, दादा, या गावाचं नाव जर आम्ही नेहमी ऐकतच असतो आणि ठाकुर्ली गाव झालं आणि चोळेगाव झालं, या गावाचं नाव नेहमी ऐकत असतो, पण या गावातली जत्रा आम्ही ऐकून होतो. तर आम्हाला जर समजलं आणि तसं आम्ही आलो इकडे प्रेझेंट झालो, तर आम्हाला असं ऐकायला आलं की गावाची जत्रा तीन वर्षांनी असते, दर तीन वर्षांनी असते. तर या गावाची जत्रा दर तीन वर्षांनी का असते?
याचं कारण असं आहे की इथे सगळ्या इथल्या पंचक्रोशीतल्या जत्रा ह्या चैत्र पौर्णिमेला होतात आणि गावोगाव जातात सगळ्या सराउंडिंग. तर आता आमच्या पूर्वजांना हा विचार केला ते आपल्या जी जत्रा होते ती पण त्याच वेळेला होते. मग त्यांनी वैशाख महिन्याची पौर्णिमा धरली. कुठली? वैशाख पौर्णिमा. मग वैशाख पौर्णिमेच्या जवळचा खायचा उपासा आणि याच खायचा दिवस तो धरून त्या दिवशी जत्रा व्हायला लागली. आणि तीन वर्षांनी अशी की नवसाला घरोघर मेंढे बकरे कापायला लागले.
तेव्हा केली जात.
हा, दर तीन वर्षांनी.
बरोबर
मग ते लोकांना भारी पडायला लागले की एवढे प्रत्येकाला मेंढे बकरे वगैरे द्यायचे म्हणजे.
बरोबर बरोबर.
मग त्या सगळ्या गावकऱ्यांनी विचार केला की तीन वर्षांनी यात्रा करूया आपण, आणि तीन वर्षांनी यात्रा भरायला लागली. आणि ती पण वैशाखात.
आणि दादा, याची तयारी तुम्ही किती दिवस किती महिन्यापासून करता?
वैशाख हा, त्याची तयारी आम्ही जवळजवळ चार ते पाच महिन्यापासून का करतो की जत्रा नेमल्यानंतर त्या जत्रेच्या तारखेला कोणी घरातले लग्न धरू नये किंवा कुठे फिरायला जाणे, टूरला जाणे, ते कोणी धरू नये.
जसं
त्याचा उद्देश तो आहे का हा फक्त तारीख.
त्याची तारीख पहिले डिक्लेअर करता
आणि ते पण कोण? तिन्ही गावचे लोक.
तिन्ही गावाची लोक
तीन गाव म्हणजे आमचा हा चोळा गाव, बारका चोळा म्हणजे नवापाडा आणि खमालपाडा, असे तीन गाव.
कंबलपाडा.
या तीन गावचे लोक बोलवतो त्या टायमाला फक्त जत्रेची तारीख नेमली जाते.
बरोबर. आणि याचा जो नियोजन असतो त्याच्यानंतर गावकरी मंडळाचा सपोर्ट किती असतो ना, बाहेरच्या लोकांचा किंवा इतर जी लोक दर्शनासाठी येतात त्यांचा कसा नियोजन असतं किंवा त्यांचं सहकार्य कसा असतो?
नाही, जत्रेच्या निमित्ताने बाहेरच्या लोकांचा आम्ही काय तशी मदत ती घेत नाही, पण ते सपोर्ट करतात. आम्ही फक्त गाववाल्यांची मिटिंग घेतो, म्हणजे त्या चोळेगावची का आता आपली जत्रेची तारीख ठरलेली आहे, मग नियोजन करण्यासाठी पैसे किती काढायचे, त्या जत्रेसाठी काय काय हे सजावट वगैरे करायची, बँड किती करायचे, काय ते ठरवतो आम्ही आणि एकमताने करतो.
बरोबर.
हा मोठी मिटिंग करतो.
चला तर धन्यवाद, खूप छानशी माहिती दिलेली आहे आणि धन्यवाद.
Thank you.
आपला दादा नाव कसं बोला.
आणि आणखी एक माहिती पाहतो, आपल्या ब्रिटिश राज्य म्हणजे आपल्या लाईफला ब्रिटिशांच्या राज्य अठराशे अठरा साली पेशवाई राहायला गेली.
बरोबर.
त्यानंतर ब्रिटिश राज्य आल्यानंतर सन सतराशे चौसष्टमध्ये सर हेनरी ब्रेटले म्हणून गव्हर्नर होता त्या बॉम्बे इलाक्याचा, त्यांनी इथे सटवाजी पाटील म्हणून जे गावाचे होते त्यांना ह्या मंदिराची या गावगिरीची सनद दिली कायमस्वरूपी.
त्यांना
आणि सटवाजी पाटील हा माझ्यापासून आठवा पुरुष, म्हणजे मी त्यांच्यापासून आठवा पुरुष, हा त्यांची पिढी, हा आठवी पिढी.
अच्छा, त्यांची पिढी. बरोबर.
आणि माझ्यापासून जे काय ते अजून नववी दहाव्या पिढी पण झाल्यात, पण माझ्यापासून आठवी
ओके ओके, जे आता पुढे चालू असणार आहे.
हा चालू असेल. आणि ते
तो म्हणजे या मंदिराला शिवकालीन इतिहास सुद्धा लाभलेला आहे.
हा का शिवाजी महाराज ज्या टायमाला दुर्गाडी किल्ले किल्ल्याकडे यायचे तेव्हा आमच्या गावच्या खाडीतनं जायचे. हे आमचा गाव अख्खा खाडीपर्यंत पसरलेला.
बरोबर.
ब्रिटिश लोक आले त्या टायमाला एकोणीसशे सोळा साली हा गाव आम्ही तोडला त्यांनी, ब्रिटिशांनी. काय केलं त्यांनी, अर्धा गाव उठवला आणि तो नव्या पाड्याकडे वळते केला.
नवापाडाकडे बरोबर.
जो पाडा होता त्याला नवा पाडा बोलतात, म्हणजे बारका चोळा.
पारकाचं
आणि बाकी हा चोळे गावचा, हा चोळेच ते, म्हणून त्याला बारका चोळा बोलतात. आणि अर्धा गाव इकडे राहिला.
बरोबर. आणि दादा, हे मंदिर खूप सुंदर असं बनवलेलं आहे, त्याचा जीर्णोद्धार कधी झाला मंदिराचा?
हो, त्याच्या चार पाच वेळा जीर्णोद्धार झाला. आमचे मुकुंद पाटील म्हणून सरपंच हे होते, त्यावेळेला सरपंच होते, ते ट्रस्टी होते त्या टायमाला. त्यांनी तीन वेळा जीर्णोद्धार केला या मंदिराचा.
बरोबर बरोबर.
आणि सोमपुरा म्हणून एक मंदिर स्थापन करणारे स्थापत्यशास्त्र
तर पूर्णपणे म्हणजे ओव्हरऑल तीन चार वेळा झालेला आहे. तर खूप छानशी माहिती दिली आहे दादानी आणि याचे नियोजन पुढचं तुम्ही बघणार आहेत.
हा तीन चार वेळा झाला. हो हो.
तर चला आता जत्रेचा उत्साह करूया. आई गावदेवी माते की
जय.
चला फायनली आलो आणि कशी वाटली माहिती बाबांची नक्कीच सांगा. आणि खूप भारी वाटलं आणि खूप जल्लोष केला, आम्ही नाचलो वगैरे, पण मी थोडासा मिस केला कारण की मला पालखीत सहभागी व्हायचा होता. आणि पालखीचा जल्लोष ना मी लोकांच्या स्टेटस आणि व्हिडिओजमध्ये बघितले, रील्समध्ये बघितले. भाई मानला पाहिजे तुम्हा लोकांना, खरोखर चोलेगावच्या लोकांनी जेवढी पण तुम्ही केलेली तयारी होती ना पालखीची आणि आजच्या दिवसाची, खूप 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 भारी होती, खूप मजा आली. आणि तुम्हाला कशी वाटली, जे लोक चोले गावातून असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये <laughs> आई गावदेवी माते की जय लिहा, किंवा तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग ते पण तुमच्या कमेंटमध्ये मान म्हणजे तुमच्याबद् तुमच्याबद्दल बाहेरची लोकं पण बघतील. आणि येणारे परत तीन वर्षानंतर आपल्या चोलेगावामध्ये आई गावदेवी मातेची जी परत पालखी असणार आहे तीन वर्षानंतर, ते परत आपण जो थाटामाटानं जो होता. आणि मी लक्षात घेतोय की मला दा जसं बाबांनी सांगितलं की कुठल्या कुठल्या तिथीप्रमाणे असते, तर नक्कीच येणाऱ्या तीन वर्षानंतर जेव्हा ही पालखी असेल तेव्हा पण सुद्धा मी येईन आणि काय मजा असेल ना ते एन्जॉय करणार. चला खूप मजा आली आणि गावकरी मंडळीने बोलवला, खूप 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 धन्यवाद. आणि कसं वाटलं ब्लॉग इथपर्यंत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे मजेदार व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.